माहेश्वरी संस्कृती ग्रुपच्या वतीनं मोफत ताक वाटप उपक्रमाचा शुभारंभ. माहेश्वरी संस्कृती ग्रुप इचलकरंजी यांच्या वतीनं शनिवार दिनांक 5 पासून शहरातील नागरिकांना 10:30 ते 11:30 असे एक महिना शिवतीर्थ येथे शहर वाहतूक नियंत्रण शाखेशेजारी मोफत ताक वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात हर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री शरद वायदंडे सर यांच्या शुभ हस्ते झाली. या प्रसंगी महेश सेवा समिती सचिव लक्ष्मीकांत बांगड, महेश नवयुवक मंडळचे अध्यक्ष शेखर बांगड, सचिव अमित काबरा, उपनिरीक्षक सुबराव काकतकर, होमगार्ड समादेशक पापाला सनदी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, संस्कृती ग्रुपच्या अध्यक्षा सौ रेणू झंवर, सचिव मीनाक्षी करवा, कोषाध्यक्ष कांचन खाटोड, माननीय अध्यक्षा श्रुतिका भंडारी, अंजू बिर्ला, कविता डाळ्या, शोभा काबरा, अंजली सारडा, संगीता मुदंडा, राणी मालानी, सदस्य ममता डाळ्या, अनुराधा धूत, प्रीती बांगड, सुजाता भंडारी, सुनीता बांगड, रेखा सारडा तसेच सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Hirkani News करिता सतीश चव्हाण, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.